बहुचर्चित असलेला स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट 22 मार्च रोजी प्रदर्शित झाला. रणदीप हुड्डानं या चित्रपटात सावरकरांची भूमिका साकारली असून त्यानंच या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. सध्या या सिनेमा राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय ठरतोय. याच सिनेमावरून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधींना खास ऑफर दिली आहे. राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर मी संपूर्ण थिएटर बुक करेन आणि त्यांना एकट्याला हा सिनेमा पाहण्याची व्यवस्था करेन. राहुल गांधींनी सावरकर वाचले नाहीत म्हणून त्यांना सावरकर कळले नाहीत, त्यामुळे ते सावरकरांविरोधात गरळ ओकत असतात. मी निश्चित रूपात त्यांना आवाहन करतो की राहुल गांधींनी सावरकर हा सिनेमा पाहावा. ते सिनेमा पाहू इच्छितात तर मी माझ्या खर्चानं त्यांना सिनेमा पाहण्यासाठी संपूर्ण थिएटर बुक करेन, अशी खास ऑफरही देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना दिली आहे.
शिकवलं.
सर, चित्रपट पाहण्यासाठी राहुल गांधी यांना एक मोफत तिकीट पाठवलं जाणार का?
ऐका ना सर, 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 ऐका ना.
नाही, राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चाने मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
सर, महत्वाचा प्रश्न म्हणजे सर, आपण इतिहासातली अशी कोणती व्यक्ती आहे की ज्यांच्यावरती चित्रपट आला पाहिजे असं वाटतं?
गांधी जी को
मैं ऐसा मानता हूं, चूंकि राहुल गांधी जी ने सावरकर न पढ़ी है, न उनको समझा है, इसीलिए वो बेसिर पैर की बातें सावरकर जी के बारे में कहते हैं. तो मैं निश्चित रूप से उनको अपील करता हूं कि राहुल गांधी जी भी सावरकर इस सिनेमा को देखे. अगर वो देखना चाहते तो मैं स्वयं अपने खर्चे से पूरा सिनेमा हॉल उनके लिए बुक करूंगा और इस सिनेमा को देखने के बाद जिस प्रकार की बेसिर पैर बातें वे सावरकर जी के बारे में कहते हैं, वो कहना बंद कर दें.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या बैठका, प्रचार सभा या कामातून वेळात वेळ काढून स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट पाहिला. त्यानंतर फडणवीसांनी माध्यमांशी संवाद साधला. मी रणदीप हुड्डांचं मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा आणला. काँग्रेसी आणि डाव्या विचारसरणीच्या इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय स्वातंत्र्यवीर सावरकरांवर केला, परंतु त्यांची खरी कहाणी या सिनेमाच्या माध्यमातून रणदीप हुड्डांनी आपल्यापर्यंत आणली. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तो मराठीतही आणला. मी सर्वांना आवाहन करतो की देशाचा खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे.
मी खरं म्हणजे आज या ठिकाणी रणदीपचं अभिनंदन करण्याकरता आलो आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांना <clears throat> खऱ्या अर्थानं जी आमची नवीन पिढी आहे त्या पिढीपर्यंत त्यांचं सत्य हे पोचवण्याचं काम या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप तुम्ही केलं, त्याबद्दल पहिले मी तुम्हाला धन्यवाद देतो. I would like to say thank you. Randeep, Ankita या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सुबोधजींचा स्वर म्हटल्यानंतर, आवाज म्हटल्यानंतर मला असं वाटतं की त्याला जो काही एक त्यातला दम आहे तो आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण ही गोष्ट देखील विलक्षण आहे की रणदीप हुडांना असं वाटावं की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आपण सिनेमा तयार केला पाहिजे आणि त्यांनी तो तयार केला. हिंदीमध्ये लोकांना तो प्रचंड आवडतोय आणि आज मराठीमध्ये हा सिनेमा लॉन्च होतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं व्यक्तिमत्व आहे की आमच्या इतिहासाने ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त अन्याय केला, ज्याला आम्ही रिअल हिरो म्हणू शकतो, पण जाणीवपूर्वक ज्यांचं हिरोइझम हे समाजापुढे येऊ नये, कारण त्यांचं हिरोइझम जर समाजापुढे आलं तर अनेक तयार केलेले जे हिरोज आहेत त्यांची रेखा ही पुसली जाईल किंवा ती लहान होईल आणि ते किती लहान लहान होते हे लोकांच्या लक्षात येईल. आणि म्हणून एक प्रकारचं वर्षानुवर्ष षडयंत्र करून स्वातंत्र्यवीर सावरकरांना उपेक्षित ठेवण्याचं काम झालं.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचं चरित्र 360 अंशात आहे. अत्यंत बुद्धिमान व्यक्ती, लीडर आणि निडर स्वातंत्र्य सेनानी, समाजसेवक, जातीप्रथेच्या विरोधात लढणारे सुधारक तसंच मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक असे अनेक कंगोरे आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामान्य माणसाला प्रेरणा तर दिलीच, त्यासोबतच भारतीय संस्कृती, हिंदुत्व यासह काही चुकीच्या संकल्पना होत्या त्या समाजासमोर आणण्याचाही प्रयत्न केला, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. मी सावरकरांबद्दल सगळं वाचलं आहे, त्यांना काही शब्दात मांडणं हे अशक्य आहे. त्यांचे विचार हे शिकण्यासारखे आहेत. विज्ञान किती महत्त्वाचं आहे आणि आपण कसे गुलाम झालो हे त्यांनी लिहिलंय, असंही फडणवीस यांनी यावेळी म्हटलं.